जिथं कोणाचं राज्य असलं तोच त्या राज्याचा मालक असतो. परंतु Alandi असं सिद्धपीठ आहे, असं शिवपीठ आहे की तिथं प्रत्यक्ष सांब सदाशिव सिद्धेश्वर भगवान जरी दैवत असले तरी तिथले मालक, तिथले स्वामी ज्ञानेश्वर आहे आणि ते Nyanabai आहे. कोण आहे? बाई. आपला विषय इथंच होता बाईवर. आता माऊलींना बाई का म्हणावं? माऊली नंतर स्त्री रूपात नटलेले एकच संत अजून झालेले आहेत, बाकी असतील मला माहित नाही, ते मग वेगळ्या क्वालिटीचे असतील, बाईसारखे राहणारे, पण दोनच संत झालेत माझ्या परिचित तरी. एक माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय माऊली, दुसरे प्रज्ञाचक्षू गुलाबराव बाबा. यांच्या व्यतिरिक्त जगाला अमृत पाजणारे संत झालेले नाहीत. आणि स्त्री रूपात नटलेले एकाला ज्ञान आई म्हणावं आणि दुसऱ्यांना ज्ञानेश कन्या म्हणावं. एक आई आहे आणि त्याच आईची ही दुसरी कन्या आहे. याचा विचार तुम्ही सुपीक बुद्धीनं करा. Viththal.